शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 14 सप्टेंबर, सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. आजची बातमी हवामानातील दोन मोठ्या आणि परस्पर विरोधी घडामोडींवर आधारित आहे. एकीकडे हवामान विभागाने मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाल्याची अधिकृत घोषणा केली आहे, तर दुसरीकडे राज्यात पावसाचा जोर आजही कायम असून येत्या आठवड्यातही अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या दुहेरी स्थितीत आपल्या भागातील हवामान कसे असेल याची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूया गेल्या 24 तासांत पावसाने कुठे दमदार हजेरी लावली. अहमदनगर आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने धुमाकूळ घातला. सोलापूर, लातूर, बीड आणि मुंबई उपनगरातही मुसळधार पावसाची नोंद झाली. या व्यतिरिक्त अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, परभणी, हिंगोली, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मात्र धुळे आणि नंदुरबारकडे पावसाचा जोर अपेक्षेप्रमाणे कमीच राहिला. गेल्या 7 दिवसांचा विचार केल्यास दक्षिण मराठवाडा, सोलापूर आणि पूर्व विदर्भात चांगला पाऊस झाला. पण पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी होते. आता वळूयात सर्वात मोठ्या बातमीकडे. भारतीय हवामान विभागाने आज अधिकृतपणे जाहीर केले आहे की मान्सूनने राजस्थानच्या पश्चिम भागातून माघार घेतली आहे. म्हणजेच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. सर्वसाधारणपणे 17 सप्टेंबरला सुरू होणारी ही प्रक्रिया यंदा 3 दिवस आधीच म्हणजे 14 सप्टेंबरला सुरू झाली आहे. पश्चिम राजस्थानमध्ये गेल्या 5 दिवसांपासून पाऊस नसल्याने आणि उत्तरेकडून कोरडे वारे वाहत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 2 ते 3 दिवसात पंजाब, राजस्थान आणि गुजरातच्या आणखी काही भागांतून मान्सून माघारी जाण्यास अनुकूल स्थिती आहे. पण मान्सून परतत असला तरी राज्यात पावसाचा जोर कमी झालेला नाही. याचं कारण म्हणजे एक कमी दाबाचे क्षेत्र सध्या विदर्भाच्या आसपास सक्रिय असून बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा सुरूच आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास जरी सुरू झाला असला तरी तो अत्यंत संथ गतीने पुढे सरकेल असा अंदाज आहे. सध्याच्या स्थितीनुसार मध्य महाराष्ट्रातील नाशिकचे उत्तर भाग, पुणे, सातारा आणि सांगली येथे जोरदार पावसाचे ढग आहेत. सोलापूर, रायगड आणि रत्नागिरीतही पावसाचे ढग दाटले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, नागपूर, परभणी, नांदेड आणि धाराशिवच्या काही भागांतही पावसाचे ढग सक्रिय आहेत.
आज रात्रीचा आणि आठवड्याचा सविस्तर अंदाज. आज रात्री नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच विदर्भातील अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे आणि पालघरमध्येही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. उद्या म्हणजे सोमवार पावसाचा जोर पुणे, सातारा, अहमदनगरचे दक्षिण भाग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी आणि बीड या जिल्ह्यांवर अधिक असेल. या भागांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण, उर्वरित मराठवाडा आणि विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरीवर असतील. मंगळवारी पावसाचा जोर थोडा विदर्भाकडे सरकेल. अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा आणि वाशिम या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरी राहतील. बुधवार आणि गुरुवार. बुधवारपासून पावसाचा जोर काहीसा कमी होईल. दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक पाऊस होऊ शकतो. शुक्रवार आणि शनिवार पावसाचा जोन आणखी कमी होऊन तो प्रामुख्याने पश्चिम विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणापुरता मर्यादित राहील. या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. यापुढील अंदाजात बदल अपेक्षित आहेत, ज्याची माहिती आम्ही तुम्हाला दररोज देत राहू. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.